नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये नरेश म्हस्के व विद्यमान खासदार विचारे यांच्या लढतीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. ठाणा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि या ठाण्याच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांनी बंड करून शिवसेनेला हादरा दिला आणि उद्धव सेना आणि शिंदे सेना यातली खरी शिवसेना कोण याचा निकाल हा आगामी निवडणुकीमध्ये लागणार आहे. भारतीय जनता पार्टीने लोकसभेची जागा एकनाथ शिंदे यांना सोडल्याने ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे उमेदवार नरेश म्हस्के व विचारे यांच्यामध्ये सरळ लढत होणार आहे आणि या लढतीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना विजयी होते की उद्धव ठाकरे यांची सेना विजयी होते यावरच खरी शिवसेना आणि नकली शिवसेना यामधील बाजू आपल्याला समजून येणार आहे. शिवसेनामध्ये असलेली गडबाजी आणि या गडबाजीचा फायदा भारतीय जनता पार्टी उठून शिवसेना तोडली फोडली आणि मराठा मराठी अस्मिता असलेली शिवसेना आता अस्तित्वहीन झालेल्या आहे. या निवडणुकीमध्ये आज दिसून येणार आहे की ठाण्याची शिवसेना ही उद्धव साहेब उद्धव ठाकरे यांच्या बाजूला आहे की एकनाथ शिंदे यांच्या बाजूला आहे. उमेदवार जरी नरेन नरेश म्हस्के असले तरी खरी लढत उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्यामध्येच आहे असं समजून ही भीषण अशी लढाई होणार आहे. बघूया या संदर्भात एक महिन्यामध्ये काय घडामोडी होतात. ठाण्यामध्ये विचारे विजय होतात की नरेंद्र म्हस्के हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.